नमस्कार मित्रांनो, मी sachinshinde आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 6 मे आणि दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो मित्रांनो. आणि दररोज 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो मित्रांनो. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. आपण पाहतोय आजचा दिवस 6 मे. 6 मेची आपण सुरुवात करतोय. कालचा प्रश्न असा होता, अलीकडे जेफ बेझोस यांच्या अमेझॉनने किती कृत्रिम उपग्रह अंतराळात प्रक्षेपित केले आहे? तर याचं उत्तर होतं 27 उपग्रह आहेत. लक्षात ठेवा, किती? 27 उपग्रह आहेत. ओके, आजचा पहिला प्रश्न, युद्ध नशेयन विरुद्ध मोहिमेअंतर्गत सर्व ड्रग्ज तस्करांना अटक करण्यासाठी कोणत्या राज्य पोलिसांनी 31 मे ही अंतिम तारीख निश्चित केली आहे? तर पंजाब पोलिसांनी ही तारीख निश्चित केली आहे. पाकिस्तानातून भारतात ड्रग्ज, शखाके आणि दारुगोळ्याची तस्करी करण्यासाठी ड्रोन घुसखोरीला आळा घालण्यासाठी पंजाब पोलीस सप्टेंबर किंवा ऑक्टोबर पर्यंत भारत पाक सीमेवर अँटी ड्रोन सिस्टीम तैनात करतील आणि 31 मे ही अंतिम तारीख दिली आहे, त्यानुसार संपूर्णपणे बंदी घालणार आहे. कोण? Punjab police. Next question दुसरा, युरोपियन रेड रेड ॲडमिरल फुलपाखरू म्हणजे वेनसा ॲटलांटा अलीकडे कोणत्या भारतीय राज्यात आढळले आहे? म्हणजे युरोपियन आहे लक्षात ठेवा. तर उत्तर पाहायला गेलं तर ही हिमाचल प्रदेशमध्ये आढळलेलं आहे. हिमाचल प्रदेश स्थापना 25 जानेवारी 1971, राजधानी शिमला, मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू आणि राज्यपाल शिवप्रताप शुक्ल लक्षात ठेवा, हे त्याचे राज्यपाल आहेत. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ओके, तिसरा प्रश्न पाहतोय, एप्रिल 25 मध्ये जीएसटी संकलनात किती लाख कोटी रुपयाचे विक्रमी उच्चांकावर पोहोचले? किती रुपयांच्या विक्रमी उच्चांकावर पोहोचले जीएसटी? तर 2.37 लाख कोटी रुपयावर पोहोचलेले आहे. थोडं जीएसटी बद्दल पाहूया. Goods and service tax, GST full name, वस्तू आणि सेवा कर. जीएसटी संकल्पना कोठे निर्माण झाली? कॅनडामध्ये. प्रथमतः जुलै 17 मध्ये भारत अंमलबजावणी जीएसटी दिवस आपण 1 जुलै असा आपण साजरा करतो. जीएसटी हा अप्रत्यक्ष प्रकाराचा कर आहे. जीएसटी परिषदेचे प्रमुख केंद्रीय अर्थमंत्री असतात. जीएसटी विधेयक मंजूर करण्यासाठी 101वी घटना दुरुस्ती. जीएसटी 3 प्रकारचे आहेत, SGST, CGST आणि IGST. पहिला देश फ्रान्स 1954 मध्ये आणि भारत 2017 मध्ये. भारतात जीएसटी लागू करण्याचा प्रस्ताव कोणत्या समितीने दिला आहे? तर विजय केळकर. पहिले राज्य लागू करणारे जीएसटी आसाम आणि शेवटचे राज्य सध्या जम्मू आणि काश्मीर. हे सगळं आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, कोणत्या व्यक्तीची इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे अमितेश कुमार सिन्हा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, अमितेश कुमार सिन्हांची.
पुढे पाचवा प्रश्न, कोणत्या राज्याने गवत जाळण्यास बंदी घातलेली आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं या अगोदर दिल्ली सरकारने घातलं होतं, पण सध्या पाहायला गेलं तर मध्य प्रदेश सरकारने काय केलंय, गवत जाळण्यास बंदी घातलेली आहे. कारण की प्रदूषण वाढतं आणि प्रदूषण वाढल्यामुळे काय होतं की जे वातावरण आहे त्या दूषित होतं, त्यासाठी मध्य प्रदेश सरकारने सुद्धा बंदी घातलेली आहे. सहावा प्रश्न, 24-25 साठी अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे पुरस्कार नुकतेच कुठे प्रदान करण्यात आले आहे? तर लक्षात ठेवा, भुवनेश्वर ओरिसामध्ये अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे पुरस्कार नुकतेच प्रदान करण्यात आले. ऍक्च्युली भुवनेश्वरपेक्षा महत्वाचा पॉईंट काय, सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू सुभाषिश बोस, महिला खेळाडू सौम्या गुगोलोत, सर्वोत्कृष्ट पुरुष प्रशिक्षक खलीद जमील आणि महिला प्रशिक्षक सुजाता कर. लक्षात ठेवा, 4 पॉईंट खूप महत्वाचे असे प्रश्न आपल्याला येत असतात, लक्षात ठेवा. 24-25 साठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन सातवा, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये कोण अव्वल आहे, म्हणजे कोणता देश अव्वल स्थानी पोहोचलेला आहे असा आपल्याला सिंपलसा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे नॉर्वे देश आहे. पहिला नंबर कोण आहे? नॉर्वे हा देश आहे, है ना. पॅरिस स्थित आंतरराष्ट्रीय NGO reports without borders म्हणजे RWB च्या वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स 25 मध्ये भारत 180 देशांमध्ये 151व्या क्रमांकावर. भारत कितव्या क्रमांकावर आहे? 151 नंबरवरती आहे. लक्षात ठेवा, भारताचा क्रमांक 151वा आहे. गेल्या वर्षी यादीत भारताचे रँकिंग 159 होते. निर्देशकात है ना इरिट्रिया सर्वात खालच्या तर नॉर्वे पहिल्या क्रमांकावर आहे. इरिट्रिया नावाचा देश आहे ना तो सर्वात खालचा म्हणजे 180व्या क्रमांकावर आहे, नॉर्वे पहिल्यावर आहे आणि भारताचा क्रमांक 151वा क्रमांक आहे. आठवा प्रश्न, नुकताच जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन 25 कधी साजरा करण्यात आला? तर तो 3 मे रोजी साजरा करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय पत्रकार दिन मित्रांनो 16 नोव्हेंबर रोजी असतो. ब्रेव न्यू वर्ल्डमध्ये थीम रिपोर्टिंग, प्रेस स्वातंत्र्य आणि मीडियावर AIचा प्रभाव लक्षात ठेवा. काय? AIचा प्रभाव लक्षात ठेवा. युनेस्कोचे 26वे अधिवेशन 1991 मध्ये झाले, ज्यामध्ये लक्षात ठेवा विंडहोक डिक्लेरेशन स्वीकारण्यात आले. उद्दिष्ट मुक्त स्वतंत्र प्रेस विकसित करणे. आणि या गोष्टीनंतर 1993 मध्ये संयुक्त राष्ट्रांनी अधिकृतपणे 3 मे हा जागतिक पत्रकार दिन म्हणून घोषित केलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. पुढे नववा प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या ग्लोबल विंड रिपोर्टनुसार जागतिक स्तरावर पवन ऊर्जा क्षमता जोडण्यात भारताचा क्रमांक काय आहे? म्हणजे भारताचा कितवा क्रमांक आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. लक्षात ठेवा, पवन ऊर्जेमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे. ठीक आहे, आणि ही जर पाहायला गेलं, ऑब्व्हियसली आपण थोडंसं पाहायला गेलं की पवन ऊर्जा भारत कितवा क्रमांकावर आहे? तर भारत चौथ्या क्रमांकावर भारत आहे, लक्षात ठेवा. कितव्या? चौथ्या क्रमांकावर भारत आहे. ठीक आहे. आणि पाहायला गेलं, पहिला जर पाहायला गेलं चीन आहे. थोडा पुढे आपण एक पार्ट घेऊया, लक्षात ठेवा राहिलेला आहे. चीन पहिला आहे. चीन काय आहे? पहिला आहे. अमेरिका काय आहे मित्रांनो? दुसरा आहे. चीन पहिला, अमेरिका दुसरा, जर्मनी जो आहे जर्मनी तो तिसरा आहे. आणि इंडिया आपला जो कितवा आहे? चौथा आहे. आणि ब्राझील जर पाहायला गेलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर ब्राझील जर पाहायला गेलं पाचवा आहे. लक्षात ठेवा, CAGIB लक्षात ठेवा. C for China, A for America, G for Germany, I for India, B for Brazil. जर कोड लक्षात ठेवायची गोष्ट आहे तर क्रमांकानुसार 25च्या रिपोर्टनुसार CAGIB लक्षात ठेवा. म्हणजे कॅग IB पण लक्षात ठेवा, CAG controller आणि ऑडिटर जनरल CAG लक्षात ठेवा आणि IB असं लक्षात ठेवू शकता. ओके, पुढे आपण नेक्स्ट पार्ट घेऊया. 10वा प्रश्न, कोणता जिल्हा देशातील पहिला AI जिल्हा ठरला असून तिथे सर्व शासकीय कार्यालय AI प्रणालीचा वापर सुरू करण्यात आला आहे? असा कोणता जिल्हा आहे? तर पाहायला गेलं सिंधुदुर्ग जिल्हा आहे, लक्षात ठेवा, जो पहिला देश ठरलाय जो शासकीय कार्यालय संपूर्ण AI द्वारे प्रणाली वापर करण्यास सुरू केली आहे. तो जिल्हा कोणता आहे मित्रांनो? तर सिंपल आहे, सिंधुदुर्ग नावाचा जिल्हा आहे. बघा आपण पाहतोय 11वा प्रश्न, खालील कोणत्या देशाने बौद्धिक संपदा हक्कांच्या संरक्षणासाठी प्राधान्यक्रमांचा वॉच लिस्ट ठेवली आहे? तर अमेरिका देशाने ठेवलेली आहे. काय पाहूया आपण, US वस्तू सेवावरील बौद्धिक संपदा अधिकारांचे पुरेसे आणि प्रभावी संरक्षण अंमलबजावणी करण्यात अयशस्वी ठरल्याबद्दल युनायटेड स्टेटने भारताला यादीतील प्राधान्य वॉच सूचीमध्ये श्रेणीमध्ये कायम ठेवले आहे. भारताचे युनायटेड स्टेटचे 26 व्यापारी भागीदारी चिंतेचे देश म्हणून ओळखले गेले आहेत आणि जेथे USA वस्तू आणि सेवांच्या बौद्धिक संपदा अधिकारांचे अपुरे संरक्षण होते. ठीक आहे, अमेरिका देश. नेक्स्ट, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 25 कोठे होणार आहे? तर विशाखापट्टणम मध्ये होणार आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारतात एन्जिओप्लास्टीचे जनक म्हणून प्रसिद्ध असलेले त्यांचे निधन झाले. म्हणजे एन्जिओप्लास्टीचे जनक लक्षात ठेवायची गोष्ट आहे, डॉक्टर मॅथ्यू कलारिकल यांचे निधन झालेले आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. 14वा प्रश्न, वेव्स है ना नावाची जगातील सर्वात मोठी मनोरंजन परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? तर मुंबईमध्ये आयोजित करण्यात आली होती. काही परिषदेत पाहूया आपण. ब्रिक्स 25 Brazil, G7 24 Italy, G20 24 Brazil, T20 world cup पुरुष USA आणि West Indies, T20 world cup महिला UAE, 7वा आंतरराष्ट्रीय सौर युती भारत नवी दिल्ली, कोप 24 बाकू अझरबैजान, लक्षात ठेवा. ठीक आहे, माहित असतं. कोप 30 वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची 55वी वार्षिक बैठक, ठीक आहे, दावोस स्वित्झर्लंड, सागरमाता संवाद काठमांडू, 8वी हिंद महासागर परिषद मस्कत ओमान, रियासिना डायलॉग 25 नवी दिल्ली, गेमिंग समिट फिलिपाईन्स आणि आशियाई कुस्ती स्पर्धा 25 जॉर्डनमध्ये झालेली आहे. सगळे पॉईंट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढे 15वा प्रश्न, भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद जलद बुद्धिबळ स्पर्धेत गुणतालिकेत कितव्या स्थानावर झेप घेतलेली आहे? तर तो दुसऱ्या स्थानावर झेप घेतलेली आहे. 16 प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडे मोहम्मद असीम मलिक यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार नियुक्ती केली आहे? तर पाकिस्तान देशाने केलेली आहे. 17वा प्रश्न, भारतात पहिल्यांदा Indian Institute of Creative Technology संस्था कोठे स्थापन होणार आहे? ठीक आहे, असा प्रश्न विचारलाय, तर ती मुंबईमध्ये स्थापन होणार आहे. 18 प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्यात DRDOच्या नवीन क्षेपणास्त्र चाचणी श्रेणीची पायाभरणी करण्यात आलेली आहे? तर लक्षात ठेवा, ती आंध्र प्रदेशमध्ये भरणी करण्यात आलेली आहे. 1460 कोटी रुपये खर्च आहे. आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती, सीएम लक्षात ठेवा का. ठीक आहे, चंद्रबाबू नायडू, सॉरी एन चंद्रबाबू नायडू लक्षात ठेवा. ठीक आहे, राज्यपाल जे अब्दुल नझीर लक्षात ठेवा. ठीक आहे, 19वा प्रश्न, न्यायमूर्ती भूषण गवई 14 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहे? कितवे सरन्यायाधीश? तर उत्तर आहे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहे. 20वा प्रश्न, डॉक्टर मनसुख मांडविया यांनी नुकतेच खेलो इंडिया मल्टीपर्पज हॉलचे उद्घाटन कोठे केले आहे? तर ते अरुणाचल प्रदेशमध्ये केलेलं आहे, लक्षात ठेवा. आजचा प्रश्न, कोणत्या राज्यातील अमल साडी चिकूला GI tag प्राप्त झाला आहे? आपल्याला उत्तर सांगायचं आहे ते अमल साडी चिकू GI tag कोणत्या राज्यातील आहे? महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर देत जा मित्रांनो, जेणेकरून आपला एक कॉन्फिडन्स वाढत जाईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.